विधान भवन Nagpur येथील प्रस्तावित कामांच्या संदर्भामध्ये पाहणी केली आणि आढावा देखील घेतला. साधारणपणे 14 मुद्द्यावरती चर्चा झाली आणि हे 14 मुद्दे एकूणच पूर्वी जे काही एकदा पाऊस आला आणि विधानभवनामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं, त्या अनुषंगानं अनेक गोष्टी अद्ययावत करण्याच्या दृष्टिकोनातून देखील याच्यामध्ये चर्चा झाली. शासकीय मुद्रणालयाची सीताबर्डी येथील भूखंड आहे 1852 RG 27,370 चौरस मीटर पैकी 9,670 विधिमंडळास हस्तांतरित करण्याबाबतचा विषय एक होता. शासकीय मुद्रणालयाची जागा विधान भवन Nagpur असलेली त्रिकोण आकाराची नागपूर महानगरपालिकेची जागा, त्या संदर्भामध्ये देखील 0 मैल याचा नागपूर महापालिकेच्या माध्यमातून त्याचं सुशोभीकरण आणि विस्तारीकरण होत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर विधान भवनासमोरील मेसर्स कुमार हॉटेल पूनम टावरची जागेच्या संदर्भामध्ये देखील चर्चा झाली. त्यासाठी आम्ही तरतूद देखील केली. जिल्हाधिकारी आणि आमचे उपविभागीय अधिकारी यांच्यामध्ये थेट खरेदीच्या दृष्टिकोनातून किमान 10 वेळा तरी चर्चा झाली, परंतु अजूनपर्यंत अंतिमतः त्याच्यावरती निवाडा होऊ शकला नाही. पुन्हा एकदा निर्देश दिलेले आहेत की आपल्या स्तरावरती सध्याच्या रेडी रेकनर्स आणि त्यांची जी काही हरकत होती की जे काही बांधकाम झाले त्या बांधकामाच्या तफावत आहे मूल्यांकनामध्ये, ते फेर एकदा मूल्यांकन करून त्यांच्याबरोबर चर्चा करण्याच्या संदर्भामध्ये सांगितलेला आहे आणि तसा प्रस्ताव हायपॉवर कमिटीच्या समोर सादर करण्यात यावा अशा प्रकारचे देखील आपण निर्देश दिलेले आहेत. त्याचबरोबर विधान भवनामध्ये आता आपण पाहिलं असेल की पूर्ण क्षमतेने मंत्रिमंडळाची स्थापना झालेली आहे. जवळपास 42 मंत्री होते, पैकी आता एक मंत्र्यांचा राजीनामा झाल्यामुळे 41 मंत्री आहेत. माननीय मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांसमवेत 35 कॅबिनेट मंत्री आणि 6 राज्यमंत्री आहेत. एवढ्यांना सगळ्यांना त्यांच्या दालनासाठी जागा उपलब्ध करून देणं हा देखील येणाऱ्या अधिवेशनाच्या कालखंडामध्ये महत्त्वाचा विषय होता. त्या अनुषंगाने देखील चर्चा झाली आणि आपल्या पाठीमागेच शेजारच्या जागेमध्ये, मोकळ्या जागेमध्ये गेल्या वेळेस जिथे कॅबिनेट हॉल तयार केला होता तिथं तात्पुरत्या स्वरूपाचे दालनं उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये देखील चर्चा झाली. त्याचबरोबर आता समित्या देखील गठीत होणार आहेत. समित्यांना देखील आपल्याला जागा समिती अध्यक्षांना उपलब्ध करून द्यावी लागणार आहे. त्याचबरोबर आपण आता पाहतोय की पार्लमेंटचं देखील इमारत तयार झालेली आहे. भविष्यामध्ये डिलिमिटेशन नंतर वाढणारी लोकसभा सदस्यांची संख्या, ज्यावेळेस लोकसभा सदस्याची संख्या वाढेल त्यावेळेस राज्यातली देखील विधानसभा सदस्याची संख्या आफ्टर सेन्सस आणि आफ्टर डिलिमिटेशन वाढण्याची शक्यता आहे. हे लक्षात घेऊन या नागपूर विधान भवनामध्ये, राज्याची उपराजधानी आहे, इथे देखील एक कॉम्पोजिट प्लॅन तयार करण्याच्या दृष्टिकोनातून सूचना दिलेल्या आहेत की ज्यामध्ये विधानसभा, विधान परिषद, मध्यवर्ती एक सभागृह आणि त्याचबरोबर त्याला जोडूनच एक प्रशासकीय इमारत देखील असावी, अशा प्रकारचा एक पूर्ण परिपूर्ण प्रस्ताव.